चालाखीने बोलायचं कसं? हा विषय असा आहे ज्याला खरं तर काहीच शेवट नाही. कारण माणूस हा एकच असा जीव आहे जो बोलू शकतो आणि खरं सांगायचं तर बोलण्यातूनच ही पूर्ण दुनिया चालते. जरा कल्पना करा, जर जगातल्या सगळ्या लोकांनी फक्त एक दिवसासाठी भाषा विसरली, त्यांच्या डोक्यात नॉलेज आहे, अनुभव आहे, एक्सपिरियन्स आहे, पण बोलता येत नाही, एकही शब्द आठवत नाही. अगदी लहान बाळासारखं ज्याला भावना आहेत पण सांगता येत नाहीत. आता तुम्हाला कळते ना बोलण्याचं महत्त्व किती आहे ते. माणूस भाषा वापरून आपली गोष्ट सांगतो, पण जेव्हा तो बोलण्याची कला शिकतो तेव्हा तो फक्त बोलत नाही तर समोरच्याला आपली गोष्ट पटवून देऊ शकतो. खूप हुशार, इंटेलिजंट लोक असतात, आपापल्या फील्डमध्ये एक्सपर्ट असतात, पण एखाद्या महत्त्वाच्या मीटिंगमध्ये किंवा एखाद्या निर्णायक क्षणी बोलताना अनजानपणे ते निगेटिव्ह इम्प्रेशन देऊन बसतात आणि नंतर वाटतं, काश मी ते वाक्य वेगळ्या पद्धतीने बोलायला पाहिजे होतं, काश मी जेव्हा ते बोलायला हवं होतं ते मी बोललो असतो, काश मी असं बोललो असतो, काश मी तसं बोललो असतो. बोलण्याची कला खरंच जादूसारखी आहे. नॉलेजने नाही तर बोलण्याने दुनिया जिंकली जाते. बोलण्यात एक्सपर्ट माणूस हुशार माणसाकडूनही आपलं काम करून घेऊ शकतो. एक प्रसिद्ध वाक्य आहे, स्मार्ट असणं जितकं महत्त्वाचं आहे तितकंच स्मार्ट दिसणं महत्त्वाचं आहे. म्हणूनच आज हुशारीने कसं बोलायचं ह्याच्यावर मी काही पॉईंट घेऊन आलो आहे. पॉईंट नंबर वन, माहिती नसेल तर गप्प राहा. जर तुम्हाला एखाद्या विषयाची माहिती नाही, नॉलेज नाही, क्लिअरिटी नाही, त्या विषयावर काही बोलू नका. कारण जेव्हा तुम्हाला एखादी गोष्ट माहीत नसते आणि तुम्ही चुकीची माहिती देत असता तेव्हा समोरच्याला लगेच समजून येतं की तुम्ही चुकीचं सांगत आहात आणि तेव्हा तुम्ही हुशार नाही, मूर्ख दिसता. पॉईंट टू, कॉन्फिडन्स सर्वात महत्त्वाचा. तुम्ही एखाद्या गोष्टीचं उत्तर देत आहात, कदाचित तुमचं उत्तर बरोबर असू शकतं, पण जर कॉन्फिडन्स नसेल तर ते उत्तरही खोटं वाटतं. आणि कधी कधी थोडंसं चुकलेलं उत्तर कॉन्फिडन्सने सांगितलं तर तेही खरं वाटतं. कारण मुद्दा हा नाही की तुम्ही काय बोलताय, मुद्दा हा आहे की तुम्ही कसं बोलताय. पॉईंट नंबर तीन, शब्दांची निवड योग्य करा. योग्य शब्द योग्य वेळेला योग्य पद्धतीने वापरले तर काम खूप सोपं होतं. तेवढंच तितकंच तुमचं इम्प्रेशन जास्त पडतं. जास्त अवघड शब्द वापरून स्मार्ट दिसण्याचा प्रयत्न करू नका, कारण खरा स्मार्ट तो असतो जो सोप्या शब्दात खोल अर्थ सांगतो. पॉईंट नंबर फोर, टोन आणि पॉज महत्त्वाचा. कुठे थांबायचं, कुठे हळू बोलायचं, कुठे आवाज वाढवायचा हे जर तुम्हाला कळलं तर लोक तुमचं ऐकतात. जास्त बोलणं एकीकडे आणि चांगलं बोलणं एकीकडे. जास्त बोलण्याहून चांगलं बोलणं इम्पॉर्टंट आहे. पॉईंट नंबर फाईव्ह, प्रत्येक ठिकाणी तोच अंदाज चालत नाही. मीटिंगमध्ये असताना, मित्रांच्यात असताना, घरी असताना, ऑफिसमध्ये असताना प्रत्येक ठिकाणी बोलण्याचा अंदाज वेगळा हवा. त्या त्या अंदाजानुसार तुम्हाला त्या त्या सिच्युएशनमध्ये बोलता आलं पाहिजे. जसं तुम्ही घरी बोलता तसं तुम्ही ऑफिसमध्ये बोलू शकत नाही. तिथला टोन वेगळा, इथला टोन वेगळा, हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. Point number six, eye contact ठेवा. डोळ्यात डोळे घालून बोलत नसाल तर समोरचा समजतो की तुम्ही काहीतरी लपवत आहात. डोक्यात आत्मविश्वास हवा. समोरच्याच्या डोळ्यात डोळे घालून कॉन्फिडन्सली बोला, कारण तेव्हाच तुमची रिस्पेक्ट होईल, तुमची व्हॅल्यू होईल आणि समोरच्याला तुमची गोष्ट पटेल सुद्धा. पॉईंट नंबर सेवन, चेहऱ्यावर भावना हव्यात. चेहऱ्यावर भावना हव्यात. रोबोटसारखं बोलू नका. तुमच्या आवाजात आणि चेहऱ्यावर त्या शब्दाच्या भावना, एक्सपिरियन्स दिसायला हव्यात. पॉईंट नंबर एट, आधी ऐका मग बोला. पूर्ण ऐकून घेतल्यावर नीट बोलणाऱ्यालाच खरी इज्जत मिळते. आधी समोरच्याचं पूर्णपणे ऐकून घ्या आणि जर गरज असेल बोला. पॉईंट नंबर नाईन, समोरच्याच्या इंटरेस्टने सुरुवात करा. लोकांना त्यांच्याबद्दल बोललेलं आवडतं, त्यामुळं आधी त्यांच्या इंटरेस्टवर बोला, मग तुमचा मुद्दा मांडा. पॉईंट नंबर टेन, कुठे बोलायचं कुठे गप्प राहायचं हे कळायला हवं. जितकं महत्त्वाचं योग्य वेळी बोलणं आहे तितकंच महत्त्वाचं योग्य वेळी गप्प राहणं सुद्धा आहे. पॉईंट नंबर थर्टीन, नाही म्हणायला शिका. सगळ्यांना खुश ठेवता येत नाही. नेहमी हो किंवा येस म्हणणाऱ्याला कधीच रिस्पेक्ट मिळत नाही. तुमचा स्टँड ठेवा. जी गोष्ट तुम्हाला पटत नाही, जी गोष्ट तुम्हाला मान्य नाही, तिथे नाही बोलायला शिका. दुसऱ्यांचा विचार करून हो किंवा नाही बोलणं बंद करा. Point number fourteen, body language तुमच्या आधी बोलते. बॉडी लँग्वेज ठेवा. बसण्याची पद्धत, हातवारे, तुमचं पोश्चर हे सगळं तुमच्या शब्दांची हे सगळं तुमच्या शब्दांशी जोडलेलं असतं. त्यामुळे तुमच्या शब्दांशी आणि तुमचं बॉडी एक्सप्रेशन सेम पाहिजे. बॉडी एक्सप्रेशन चांगले ठेवा. Point number sixteen, sense of humour ठेवा. हसणारा माणूस जास्त स्मार्ट बनतो, पण पण कुठे पण सतत हसणारा माणूस खोळा समजला जातो. त्यामुळे कुठे हसायचं कुठे स्माईल द्यायचे हे तुम्हाला कळलं पाहिजे. पॉईंट नंबर सेवन, कमी बोला पण दमदार बोला. क्वालिटीवर फोकस करा क्वांटिटीपेक्षा. खूप जास्त बोलू नका, कमी बोला पण चांगलं बोला. हा बोलला की काहीतरी महत्त्वाचंच बोलणार असं लोकांना वाटलं पाहिजे. तर हे होते काही नियम जे जेणेकरून तुम्ही इफेक्टिव्ह कम्युनिकेशन करू शकता.